4चा आणि 3चा पाढा घेतलेला आहे, त्याचे काही उदाहरणं घेतलेले आहेत. आपण सोप्या पद्धतीने सोडवू. तर चला वेळ न घालवता आपण पाहू, पूर्ण व्हिडिओ पहा, सर्व उदाहरणं सोडवा. तर 3चा टेबल 7 पर्यंत, 7 पर्यंत, 3 7 जा 21, 3 असं 21, 21 म्हणजेच काय करायचं असतं आपण इथं असे 21 लिहिले समजा, 21 मधलं एककचं स्थानचं एक इथे येतं 1, 2 कॅरी जातं इथं, 2 इथं घ्यायचा, हा त्याचा इथं जातं. तर 2 इथं आला, 3 6 जा 18, 3 सख 18, 18 मध्ये 2 ऍड करायचे कारण कॅरी आला होता 18, 19 20, मग ते 20 झाले, 20 चे 0 इथं आपण ह्या दशकच्या खाली दशक स्थान नेलं इथं आपण ह्याच्या खाली, मग ह्याचा हातचा अजून डबल इकडे घेतला आपण, 2 आले कॅरी 20 मुळे. तर 3 5 जा 15, 3 5 15, तर 15 आणि 2 ऍड केले किती झाले 16, 17. तर मग काय करायचं, 17 म्हणल्यावर आता आपण काय करणार, एकक दशक शतक, शतकच्या खाली 7 हात चालायचा, नवीन स्थान तयार होतं आपलं हजारचं, मग 17 येतं 17. कळालं? एकक दशक शतक हजार, एकक दशक शतक, कारण कॅरी आला. आपण शतकच्या संख्येला 3 न गुणलं, मग गुणाकार केला, मग संख्याचं उत्तर वाढलं. म्हणजे गुणाकार करणं म्हणजे काय, ह्या 567 ची 3 वेळेस बेरीज करायची असते. आपण 3 वेळेस बेरीज करत बसण्यापेक्षा हे पाडा आहे मग सोपं वाटतं, पण नेक्स्ट जसं जसं वाढत जाईल तसं खूप अवघड जातं. म्हणून गुणाकार पद्धत अस्तित्वात आली आणि ते आपल्याला सोपं व्हावं म्हणून करण्यात आलं. तर चला हे कळालं तुम्हाला. तसंच आता 689, 689, ह्याला 3चा पाडा 9 पर्यंत म्हणा, 3 9 जा सांगा 27, कॅरी आले 2, 3 8 जा 3 8 24, 24, 24 प्लस 2 20 किती 6, 24, 26 चा 6 असं लिहिलं आपण, म्हणजे 26 आपलं, आणि 2 कॅरी केला वरी आपण डबल, 2 6 3 6 जा 18, 18 मराठीमध्ये, 18 मध्ये 2 मिसळले किती झाले 20. मग तसंच इथं पण नवीन स्थान अजून एक निर्माण झालं आपलं.
चला आता तिसरं गणित पाहू आपण. आता बघा इथं एकक दशक शतक 3 अंकी दिलते, आता 4 अंकी गणित आहे आपलं. एकक दशक शतक हजार, वाचन कसं करतो आपण, परंतु 9873, 9873 मल्टिपल बाय 3, 3 न गुणो 3 3 3 3 जा 9, इथं हातचा पिच्चा काही उरत नाही, त्यामुळं 3 3 9 9, 3 असत 21, 21 मधला 1 कॅरी आले 2, हातचा आला 2, 3 8 24 किंवा 8 त्रिक 24 असं पण म्हणू शकतो. 8 त्रिक 24, 3 8 24, 24 आणि 2 26, 24 25 26, कॅरी आले 2 26, 9 त्रिक किंवा 3 9 27, 27 आणि 2 28, 29, 29. मग उत्तर किती आलं आपलं? एकक दशक शतक हजार 10,000, कारण इथं एकक दशक शतक हजार, हजारची संख्या असल्यामुळे आपलं 10,000 मध्ये गेली. हा, मग ह्याला वाचन कसं करणार? 29,619, 29,619, 19. तर आपले 3-4 टेबलचे झालेले आहे. तर आपण आवडला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असेच व्हिडिओ मी घेऊन येत राहणार आहे आपल्यासाठी. चला माझ्याशी जोडलेले राहा, असेच गणित वेगवेगळे घेऊन येणार. तुम्हाला काय पाहिजे हे सध्या मला कमेंटद्वारे कळवा. चला धन्यवाद.